स्वामी म्हणतात, आता वेळ आली आहे. ही तीच घडी आहे ज्या क्षणी तुझ्यातील शक्ती जागृत व्हावी. स्वामींनी तुझ्या अंतरात जे काही दिलं आहे ते आता कार्यात आणण्याची वेळ आली आहे. तुझं वरदान, तुझं सामर्थ्य, तुझं ध्येय हेच तुझं स्वामी सेवेचं खरं रूप आहे. भूतकाळात जे राहून गेलं त्याचं ओझं मनावर ठेवू नको, कारण आज नवीन दिवस आहे, नवीन सुरुवात आहे. स्वामींचं नवीन आशीर्वादाचं ऋतू आहे. आता तुझ्या सोयीच्या मर्यादेपलीकडे पाऊल टाक, कारण स्वामी तुला महानतेकडे घेऊन जात आहेत. मोठं काही करण्याची गरज नाही, छोट्या गोष्टींनी सुरुवात कर, कारण तुझं आयुष्य म्हणजे असंख्य छोट्या धाग्यांनी विणलेलं एक सुंदर वस्त्र आहे. ते आत्ता परिपूर्ण नसेल, पण त्यात प्रेम, प्रयत्न आणि स्वामीचा विश्वास घालून बघ, ते एक अद्भुत कलाकृती बनेल. लक्षात ठेव, तुला कुठून तरी सुरुवात करावीच लागेल. निर्णय तुझा आहे. काही काळोख्या शक्ती तुला हे पटवून देण्याचा प्रयत्न करतील की स्वामी तुला मदत करू शकत नाहीत, पण त्यांचा विश्वास ठेवू नको. स्वामी तुझ्या संघर्षांपेक्षा महान आहेत. ते तुला प्रत्येक अडचणीवर विजय देणार आहेत. आत्ता तुला सगळं अशक्य वाटतंय, पण म्हणूनच तुला प्रार्थना आणि श्रद्धा दोन्ही हवी आहेत. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेव, ते तुला चमत्कार दाखवतील. काही लोक तुला सांगतील की उद्या काही बदलणार नाही, पण स्वामी म्हणतात, आज नवीन दिवस आहे, नवीन प्रारंभ आहे. ज्याने तुला मागे रोखून ठेवलं होतं ते आता प्रत्येक सूर्योदयासोबत नाहीसं होतंय. तू निर्माण झाला आहेस महानतेसाठी. कोणालाही तुझी किंमत कमी वाटू देऊ नको. स्वामींच्या नजरेत तू अनमोल आहेस. शैतान कितीही वेळा तुझा आत्मविश्वास तोडायचा प्रयत्न करो, तरी तू सत्य आणि श्रद्धेच्या पायावर उभा राहा. जग तुला भीती दाखवेल, पण तू तुझ्या अंतःकरणात जे योग्य आहे तेच कर. प्रेम आणि सत्य बोलणाऱ्यांना स्वामी नेहमी आशीर्वाद देतात, कारण जेव्हा सगळे दूर जातात तेव्हा स्वामी मात्र तुझ्या बाजूलाच असतात. स्वामी तुझ्यावर कृपा करो. जर तुला वाटत असेल की हा संदेश तुझं आयुष्य बदलू शकतो, तर हा व्हिडिओ लाईक करा आणि मनोमन म्हणा, जय स्वामी समर्थ.